नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आपलं आवडतं चॅनल श्री शिवा आपली माणसं. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल आज नेमके आता उद्या ग्रँड फिनाले आहे आणि ग्रँड फिनालेमध्ये आता सहा आपल्याला माहिती आहे टॉप सिक्स गेलेले. तर आज घरी आलेले होते ते बिग बॉसमध्ये जे जुने कंटेस्टंट होते ते सर्व, म्हणजे पहिल्यापासून तर आत्तापर्यंतचे सर्व कंटेस्टंट आले होते बिग बॉसमध्ये आज. आणि सगळ्यांचं म्हणजे काही काही जणांचं तर असं बोलणं चालू होतं की मी म्हणजे खासकर वैभवचं की मी बी ग्रुप पकडला असता तर खूप मस्त झालं असतं. आणि खरंच ते खूप मस्त झालं असतं जर बिग बॉस सुरुवातीपासून आत्तापर्यंत वैभवनी जर बी ग्रुप पकडला असता तर खरंच वैभव आज बाहेर गेला नसता. हा, आणि वैभव बाहेर नसता गेला आणि तो एक स्ट्रॉंग कंटेस्टंट म्हणून उभा बी राहिला असता. आणि त्यावेळेस बिग बॉसनी 70 दिवसाच्या ऐवजी 100 दिवस परत करूही शकला असता, कारण की तिथं खेळण्यासाठी मग कोणीच नव्हतं, असं असं झालं असतं, पण नाही झालं. आणि त्यानंतरून वैभवनी मग आज बोलला की मला बी ग्रुपमध्ये घ्या आणि सर्वांनी आनंदाने बी ग्रुपमध्ये या असं पण बोलून वैभवला बी ग्रुपमध्ये एंट्री घेतली, पण ती पण एकच मिनटाची झाली. कारण की नंतरून बिग बॉसनी ते सर्व स्पर्धक आज जे होते आलेले होते ते बाहेर गेले. पण सर्वात आज मेन जो कंटेस्टंट आला होता, तुम्ही बघितला असेल, तो बाहेरच असा हापापत होता, कधी भेटेल कधी भेटेल, आणि ते त्या भेटीच्या ओढणी तो असा पळत सुटला होता. तो मध्ये आल्यानंतर मला तर असं वाटत होतं तेरे नाम, तो सूरज बोलला होता की तू निकी तुझा तेरे नाम झाला आहे, आणि तो तेरे नाम सारखाच पळत आला होता. असा दरवाजा ढकलून एकदम आल्यानंतरून तिला असा उचलून तो घेऊन गेला. मला वाटलं आता असाच बाहेर घेऊन जातो का काय. मग बिग बॉसने बोलावे फक्त मागचा दरवाजा उघडा आणि या दोघांना बाहेर काढा, तो तिथून तसाच तिला पळून घरी घेऊन जातो असं वाटायला लागलं होतं. खूप वेळ झाला तो मध्ये होता, ते सगळे विचार करत होते अरे काय चालू आहे नेमकी हे दोघं जण, आणि मग त्याच्यात तो टिन्नूसा निन्नूसा. पण मला हे समजत नाही की ज्या वेळेस तू बाहेर घनश्याम बाहेर गेलाय, तू बाहेर जाऊन तू सगळं बघितलंय मित्रा, पण तरी पण शेवटी तू निकीताई निकुताऊ निकुताऊ, अरे तिच्यामुळेच तुझा गेम खराब झाला. त्या अरबाजनी तुझा एवढा गेम खराब केला होता, त्याच्यामुळे तू नॉमिनेशनला गेला होता. आज परत तुला तेच सुचलं मध्ये गेला, म्हणजे ती हवाच तशी का हवा बिग बॉसची, का लगेच गेल्या गेल्या बाहेर जो व्यक्ती आहे तो मध्ये गेल्यानंतरून त्याचा माइंड चेंज होतो. तसंच घनश्यामचा चेंज झाला होता का त्याचा चेंज होणारा माइंड आहे तो खरं म्हणजे पहिले जे खेळत होता ते ओरिजिनल होतं, ओरिजिनलच होता. जो पहिले तो खेळला ते ओरिजिनलच होतं, तो तसाच आहे, ते आज सिद्ध केलं त्यांनी. म्हणजे एखाद्या व्यक्तीने का आपण म्हणतो त्याला माहिती नाही आहे आणि तो चुकीच्या वेळी गेम खेळत होता, त्यानंतरून तो बाहेर गेला, त्यांनी बघितल्यानंतरून नाही आपण चुकीच्या गेम खेळत होतो, आपण आता तसाने वेगळ्या पद्धतीने आपण प्रेक्षकांना दाखवू की आपण तसे नाही आहोत. पण इथं लगेच समजून आलं आम्हाला की तू पहिले जसा खेळत होता त्याच पद्धतीने आता बी तू तसाच आहे आणि रिअलमध्ये पण तू तसाच आहे, हे दिसून आलं घनश्यामचं. आणि निकुताई निकुताई करून तिच्या पुढे मागे तो अरबाज त्याला उचलून बाजूला, अरे जाय तू जाय तू, अरे दोघांना बोलू दे. दोघंजण इतके भारी बोलत होते, दोघंजण कसमा घेत होते, काय म्हणतं एक दूजे के लिए तर हम हम साथ साथ है. अरे तू बघितलं नाही आहे का घनश्याम, ते दोघं जण कसमा घेत होते. आता तेरे नामचा तो तिथं वेगळाच तेरे नाम चालू झाला होता. तो बाहेर गेल्यानंतर तिचा तेरे नाम झाला, तो मध्ये आल्यानंतर हम साथ साथ हे झाला, हम दिल दे चुके सनम झाला. या पद्धतीने चालू झालं होतं. दोघांचा हातात हात धरून रोमॅन्स चालू झाला. खूप दिवसानंतर बिग बॉस आणि असं वाटत होतं जेव्हा बिग बॉस बोलत होता की आम्ही असे दाखवत नाही आणि आज दाखवलं बिग बॉसनी, काय भारी दाखवलं. आणि त्याच्यात लोकांचे कमेंट्स पण चालू झालेले होते. मी फेसबुकवर एक दोन कमेंट पण वाचले मित्रांनो, त्यात पण होते की खूप दिवसानंतर आज परत TV आम्हाला बंद करायचा मूड आला होता. लोकांनी TV पण बंद केले आणि चॅनल पण चेंज केले होते. तर अशा पद्धतीने आजचा एकदम म्हणजे बिग बॉस बघायला भेटला. तर या आगळ्या वेगळ्या बिग बॉस नंतरून आज ते सगळे कंटेस्टंट बाहेर पडलेले आहे आणि टॉप सी आपले टॉप 6 मध्येच आहे. तर मला वाटलं होतं आज एखादं एलिमिनेशन होईल आणि खंडाला बाहेर काढतील, पण ते पण झालं नाही. तर ठीक आहे, पण आज आपल्याला बघायला मिळालं म्हणजे मेन म्हणजे कोण बदललेलं, वैभव बदललेला मिळाला. त्यानंतरून बी टीम जी तिला खूप नावं ठेवण्यात येत होते, ती बोरिंग टीम आहे, ती भंगार टीम आहे, तिला काही येत नाही. पण तीच टीमचे शेवटी सर्व सदस्य म्हणजे भरपूर सदस्य बी टीमचे दिसले. त्याच्याने वैभवनी पण बी टीमला सल्यूट केलं. ए टीमचे सर्वच बाहेर गेले, ए टीमचे कोणीच नाही राहिले आणि बाहेर गेल्यानंतरून पण ते खूप चेंज झाले. हां, त्याच्यात वैभव बी बोलला आज की बाहेर अरबाज इथं जे दिसतोय ते बाहेर वेगळंच काहीतरी आहे, म्हणजे तो अरबाज बाहेरचा वेगळा आणि इथला वेगळा आहे, तर ते आपल्याला काही माहिती नाही. आणि आता काय उद्याचा दिवस आहे, त्यानंतरून निकीची लाईफ वेगळी, अरबाजची लाईफ वेगळी, ते तिकडं काही करू आपल्याला काय संबंध. आपली आता फक्त बिग बॉसबद्दल सांगतोय आणि की बिग बॉसमध्ये जे घडतंय ते रियालिटी शो आहे आणि त्याबद्दल तुम्हाला सांगणं हे पण माझं तर मित्रांनो, आता 6 उरलेले आहे कंटेस्टंट. 6पैकी तर आता मी ते रँकिंग सांगत नाही बसणार, कोण कितव्या नंबरला आहे, कोण कितव्या नंबरला आहे, पण पहिल्या नंबरला आहे ज्यांनी महाराष्ट्राने खूप सारा प्रेम दिलेला आहे आणि विथ असं वाटतंय की बिग बॉसची ट्रॉफी सूरज चव्हाणच्या हातातच असणार आहे आणि आपण त्याला ती ट्रॉफी मिळवून द्यायला मदत करू आणि भरमसाठ असं जिओ सिनेमा हँग झाला पाहिजे या पद्धतीने वोटिंग करू. आणि ते संपल्यानंतरून आपण परत मी सुरू करणार आहे बिग बॉस हिंदीतला 18 म्हणजे 18चा रिव्ह्यू. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका की तुम्हाला यापुढे हिंदी बिग बॉसचे रिव्ह्यू ऐकायला मिळणार आहे. आणि ह्या व्हिडिओनंतरच उद्या पडणार आहे माझी पहिली हिंदी व्हिडिओ आणि ती पण बघा आणि या चॅनलला सबस्क्राईब आणि त्या व्हिडिओला लाईक करा.